पहिल्या वेळेस ह्याच गायचा आपला व्हिडिओ टाकला होता. त्यावेळेस गाय येली होती, त्यावेळेस गोकुळ अष्टमी होती, तुम्हाला आठवत असेल, गोकुळ अष्टमी होती आणि त्यावेळेस बी गोराच दिला होता. आणि ह्यावेळेस पोळ्याच्या वेळेस सुद्धा गोरा दिलाय. म्हणजे ह्याच्यातून निसर्गाचा संकेत काय असेल मित्रांनो? निसर्ग देवता आणि भूमाता आणि आपली गोमाता हे जे काय तीन आहेत, ह्याच्यातून आपल्याला काय समजून घ्यायचंय आणि काय नाही ते आपण समजून घ्यायला पाहिजे. राम राम मंडळी, दिशा सेंद्रिय शेतीमध्ये आपलं स्वागत आहे. मी तुमचा मित्र अण्णासाहेब जगताप, अर्थातच अण्णाभाऊ. मित्रांनो, आज पोळा आहे आणि पोळ्याच्या दिवशी पहाटे आपली गाय येली. तर पहाटे गाय येली, प्रत्येक आपल्या शेतकरी बांधवाकडे एक गाय असतीस, कमीत कमी एक गाय. आणि जास्तीत जास्त आता जर्शा गाय लय मोठे लोक गावरान गाय इकून जर्सी गाय पाळायला. मान्य, दुधापासून आपल्याला पैसा भेटतोय, सगळ्या गोष्टी होत्यात, पण कमीत कमी एक गाय तरी आपल्या घरच्या घरी गावरान गाय पाहिजे. ती कशामुळे पाहिजे सगळ्याला माहिती. जे जर्सी गायचं A1 असतंय आणि गावरान गायचं A2 दूध असतंय. म्हणजे ह्याच्यात एवढे सगळे प्रोटीन, व्हिटॅमिन सगळ्या गोष्टी त्याच्यात असतात. जुने लोक काय करायचे गाय यायला माहिती का? त्या आता पावसाळ्यात यायला सांगतो, पावसाळ्यात यायल्यावर त्याच्यात त्याला ऊब द्यायचे. जसं आता ही मी जाळ केलेला इथं दिसतोय तुम्हाला, ह्या वासराला ऊब द्यायची. पावसाळ्यात दिवस असे थंड आहे आणि कालपासून आपल्याकडे एवढा चालू पाऊस बंदच नाही, आता थोडासा कमी झालाय पहाटपासून. मग आता ह्या गायचं बाळात पण पुन्हा ते झाड पडूस तर बसणं, कुत्रे फित्रे आले तर ते जर आलं तर झाड खाईन. या झाडापासून लोक काय करायचे, जुने लोक, जुन्या लोकांचं सांगतोय. आता आपण झाडाचं औषध हे बनवतो, टॉनिक बनवतो, ते वेगळी गोष्ट आहे. पण त्याच्या आधी लोक काय करायचे, हे झाड काय करायचे, उकाड्यात पुरायचे. ह्याच्या मागचं विज्ञान होतं. तुम्हाला विज्ञानाच्याच गोष्टी सांगतो, इथून मागचं बी सांगितलं, इथून पुढे बी सांगतो. ह्याच्या मागचं विज्ञान होतं की ह्या झाडामध्ये जे काय जमिनीमध्ये जीवाणू असायचे, हे जीवाणू वाढायचे. कशामुळे? शेणखतात टाकल्या, शेणखतात राहायचं, शेणखतात ते पावसाळा उन्हाळा ते सगळ्या गोष्टी त्याच्यात आपोआप मध्ये शेणखतामध्ये म्हणजे एवढी ताकद होती त्यावेळेस. रासायनिक खतं नव्हते, औषधं नव्हते, बुरशीनाशक नव्हते, कीटकनाशक नव्हते. त्याच्यामुळे आपल्याला ह्याच्या झाडामधून सुद्धा एवढे सगळे ह्याच्यात एन्झाईम भेटायचे आणि ते शेणखतात मिक्स व्हायचे. आणि ज्यावेळेस आपल्या शेतकरी बांधव त्याच्यात शेणखतात ज्यावेळेस मिक्स व्हायचं, ते आपोआप मिक्स व्हायचा आणि ते झाड त्याच्यात शेणखतात पुरल्यावर त्या वरून कुपाट्या, बोरीच्या कुपाट्या टाकायचे, पुन्हा आपल्या त्या खैराच्या झाडाच्या कुपाट्या टाकायचे. ह्या गोष्टी बघा तुम्ही कशामुळे टाकायचे. खैराच्या झाडात म्हणजे जे काय एन्झाईम असायचे त्याच्यात सुद्धा एन्झाईम असायचे, जे काय घटक असायचे, हे घटक त्या शेणखतात त्या झाडात मिक्स व्हायचे आणि ते खत आपण शेतामध्ये टाकायचो आणि ती जमीन सुपीक बनायची. पहिले लोक ते सुपीक बनायची, गवत सुद्धा होत नव्हते त्या खताने, शेणखतातनी गवत सुद्धा होत नाही, तण होत नव्हते. ह्या गोष्टी आपल्याला विज्ञान ह्या गोष्टी आपल्याला लक्षात आणायला पाहिजे. पुन्हा गाय आल्यावर काय करायचे, पहिले ज्यावेळेस धार काढायच्या आधी, म्हणजे धार काढायच्या आधी तर आपल्या इकडे आणखीन बी पद्धत नाही की धार काढतात, म्हणजे गायचं दूध काढतात पहिले दिसतं.
ज्यावेळेस झाड पडन त्याच वेळेस ते दूध काढायचे. आणि पहिले ज्यावेळेस धार काढायचे आधी म्हणजे येल्या येल्या गाय ते गौरीवर दूध घ्यायचं, दूध घेऊन त्याच्यातून ववाळून वासरा ववाळायचे आणि पाठीमागून तशीच गौरी घेऊन उखांड्यावर टाकून द्यायचे. ह्या गोष्टी होत्या. ह्याच्या मागचं विज्ञान सुद्धा लय मोठं आहे. कारण पहिले जे गायचं जे काय सड असायचं, सडाच्या वेळेस ते काय पहिल्या वेळेस जे आणि चारी सडाचे घ्यायचे बघा, चारी सडाचं आपल्या त्या गौरी घ्यायचे. कारण पहिले सुरुवातीचं जे काय त्याचे धारीचं जे टोक असते, सडाचं जे टोक असते का ते कडक झालेलं असते आणि ते कडक झालेल्या टोकात एवढे एन्झाईम असतात, एवढे एन्झाईम असतात आणि ते सगळं त्याच्यावर त्या गौरी घेऊन त्या उखंड्यावर टाकायचे. उखंड्यावर टाकले की त्याच्यात ते जे काय जीवाणू असते ते जीवाणू लगेच त्याच्यात शेणखतात उकांडा असायचा ना ते आपला उकांड्यामध्ये उतरायचं आणि ते सगळं जे काय शेणखत आहे हे शेणखत हे सुपीक बनायचं, सुपीक. आणि सुपीक ती ज्यावेळेस आपल्या शेतात टाकू त्यावेळेस एवढी जमीन पिकायची, एवढी जमीन पिकायची. पहिलं उगाच म्हणत नव्हते की सोन्याचा धूर निघतोय म्हणून. हे धूर बीर असा नव्हता, हे काय उकांडा पेटवून हे काय तसं नव्हता. ते धूर म्हणजे कशा असायचा, सोन्यासारखं शेणखत व्हायचं, सोन्यासारखं शेणखत व्हायचं आणि त्याच्यातून आपल्याला मोतीसारखं पीक पिकायचं. म्हणून आपल्याला त्यावेळेस म्हणायचं की बाबा आपलं सोन्याचा धूर निघायचा, आपल्या भारतातून सोन्याचा धूर ह्याच्यामुळे निघत होता. ह्या जुन्या गोष्टी लोप पावत चालल्यात मित्रांनो, हे आपण कुठेतरी जतन करायला पाहिजे. आजकाल बघा तुम्ही, गाय येली, झाड कुठं पडतोय, कुत्रं खातेत, कोणी काही लक्ष देत नाही. आज माझं काय असं चकाचक नसतं, तुम्ही बघितलं असं दोन नंबरचे धंदे नाहीत, आपण शेतकरी माणसं आहेत. त्याच्यामुळे हे जे काय गोठा आहे काय गोठ्यातच आपल्याला गाय येलेली, पहाटे येली आणि सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्यात, बाळ पण व्यवस्थित झालं, वासरू चांगलं झालं, बाळ चांगलं झालं. आता त्याला दूध पाडले, दूध पाडलं, झाड बी पाडला, म्हणून ते निवांत झाल्या व्हिडिओ काढाय. पहाटपासून ह्याच्यातच होतो मित्रांनो. तुम्हाला एकच तात्पर्य सांगायचे म्हणजे काय, झाड वाया जाऊन देऊ नका. जुने लोक ज्या पद्धतीने करायचे का त्याच पद्धतीने करा. एखाद्या उखांड्यात पुरा, लईच झालं आपल्याला, लईच कटाळा आला ना, एन्झाईम बनवायचा, झाडापासून टॉनिक बनवायचं, कटाळा आला सोडून द्या, पण उकांड्यात तरी पुरा ना, वरून कुपाटी टाका एखादी. उकांड्यात झाड ते कुत्रं उकरी सुद्धा नाही, उकांड्यात एखादा कुपाटी जरी टाकली तर. मला एवढं सांगायचं मित्रांनो, कारण गावरान गाय एक तरी पाळा, कमीत कमी आपल्याला वासराला अर्ध दूध पाजा, अर्ध दूध आपल्याला होईल. ह्या गोष्टी आपल्याला सांगायची सुद्धा गरज पडली नाही पाहिजे. जसे गाय ठीक आहे आपल्याला व्यवसायासाठी धंद्यासाठी करायची तर करा, लोकांना काय घेणं देणं नाही, पण कमीत कमी आपल्या घरापुरतं तरी कमीत कमी एक गाय तरी पाळा. मला एवढं सांगायचं आहे. धन्यवाद. राम राम.